नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला असं तण काढायचं आहे पण लेबर भेटत नाही आहे, चिंता करू नका, कारण पारसमणी ॲग्रीटेक या गुजरातच्या कंपनीने आणलं आहे असं hand_weeder जे तुमचं मोठं गवतसुद्धा अगदी आरामात काढू शकतं. इथं पाहू शकताय ही एवढ्या मोठं जवळजवळ एक एक फुटाचं काँग्रेससुद्धा मुळापासून उपटून निघतं. विशेष म्हणजे याच्यामध्ये जी असलेली पास आहे तर या 3 प्रकारच्या पास आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबत इकडे हा फन दिलेला आहे. तर काय वैशिष्ट्य आहे आपण हे या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर पाहूयात या यंत्राचं नक्की काय वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, पारसमणी ॲग्रीटेक ही गुजरातची कंपनी आहे. आपल्या शेतकऱ्याच्या अडचणी लक्षात घेऊन हे यंत्र बनवलेलं आहे. आता या यंत्रामध्ये हे यंत्र 5 भागामध्ये विभागलेलं आहे. आता हे कशा पद्धतीनं आहे तर वरती हँडल आहे, हा एक दुसरा भाग आहे, हा तिसरा भाग आहे. तुम्ही जर हे पाईपचं जर मटेरियल पाहिलं तर अतिशय हार्ड मटेरियल इथं वापरलेलं आहे, कारण हे यंत्र जे आहे अगदी हलक्या जमिनीमध्ये चालतं, मशागत असलेल्या जमिनीमध्ये चालतं. त्यासोबतच ज्या जमिनीमध्ये मशागतच नाही आहे किंवा अशी फळबाग आहे त्या जमिनीमध्ये सुद्धा अगदी आरामात चालतं. जर पाहायचं झालं तर हे पहा, इथं आपण याचा वापर केला आहे आणि जे तण आहे तर हे पूर्णपणे निघून पडले, म्हणजे 100% तण नियंत्रण हे आपण करू शकतो आणि वर्षाकाठी एका एकरमधून कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये आपण वाचवू शकतो. कारण याच्यामध्ये जी पास दिलेली आहे, एक छोटी पास आहे, अशा 3 प्रकारच्या पास याच्यामध्ये येतात आणि या तीनही वेगवेगळ्या डायमेन्शनच्या आहेत, म्हणजे काही छोट्या आहेत, काही मिडियम आहे, एक मोठी आहे, अशा 3 प्रकारच्या याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्यासोबत याला वरून एक फन दिलेला आहे. तुम्हाला जर कोथिंबीर टाकायची असेल, मेथी टाकायची असेल किंवा तुम्हाला काही पिकाची लागवड करायची असेल आणि तुम्हाला सरी करायची छोटीशी, तर याच्या सहाय्याने तुम्ही छोटी सरीसुद्धा तयार करू शकता. त्यासोबत याला पुढे जे हा राऊंडर दिलेला आहे, हा राऊंडरसुद्धा हेवी मटेरियलचा आहे, त्यामुळं तुम्हाला हे कोणत्याही जमिनीमध्ये अगदी आरामात चालतो आणि विशेष म्हणजे तुमचे पैशाची बचत होते, वेळाचीही बचत होते आणि याला लागणारी किंमतसुद्धा अतिशय कमी आहे. मित्रांनो, याची किंमत आहे फक्त 3500 रुपये. त्यामुळे तुम्ही याचा वापर आपल्या कोणत्याही क्षेत्रामध्ये आरामात करू शकता. शिवाय तुमच्या एका खुरपणीपेक्षाही कमी याला चार्जेस लागणार आहे. या मशीनचा वापर महिला, मुलं किंवा आपल्यासारखी प्रौढ व्यक्तीसुद्धा अगदी आरामात करू शकते. या हार्ड जमिनीमध्ये सुद्धा आपण अगदी आरामात यांनी मशागत करू शकतो. त्यासोबतच पलीकडे जर आपला ओपन प्लॉट असेल तर त्या ओपन प्लॉटमध्ये सुद्धा अगदी आरामात ही मशीन चालते. तर ही जर तुम्हाला मशीन मागवायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, या नंबरवर कॉल करा. तुम्हाला घर बसल्या 3500 रुपयामध्ये ही मशीन तुम्हाला पोहोच मिळेल. मित्रांनो, या मशीनबद्दल सांगायचं झाल्यास असं जुगाड आहे की या जुगाडामध्ये तुमचा एकही रुपया वेस्ट जाणार नाही आणि तुमची वर्षाकाठी जवळजवळ 25 ते 30 हजार रुपये बचत अगदी आरामात होणार आहे. याचं एक साधं गणित जर पाहिलं तर साधारणतः दोन पिकं जरी आपण वर्षाकाठी पकडली तरी प्रत्येक पिकामध्ये आपल्याला कमीत कमी दोन वेळा खुरपणी करावी लागते. एक खुरपणी जवळजवळ आज 7,500 रुपयाला पडते, म्हणजे जवळजवळ 15,000 एका पिकासाठी आणि दोन पिकाचे जवळजवळ 30,000 रुपये. म्हणजे 30,000 रुपयेमध्ये आपला 3,500 रुपयाचं मशीनचं कॉस्ट पकडा, त्याच्यामध्ये तुमचं काही लेबर कॉस्ट पकडा, तरीसुद्धा 20 ते 25 हजार रुपये अगदी आरामात वाचतात. आणि हे असं जुगाड आहे की जे तुम्हाला अशी क्वालिटी शक्यतो मिळणारसुद्धा नाही. क्वालिटी एकदम जबरदस्त आहे, स्ट्रॉंग मटेरियल इथं वापरलेलं आहे आणि तुमचं लवकरात लवकर म्हणजे तुम्ही अगदी लाईफ लाँग वापरू शकता असं हे मशीन आहे. त्यामुळं लवकर मागवा आणि आपल्या शेताची मशागत लगेच तयार करा आणि लेबर खर्च वाचवा. धन्यवाद.